नमस्कार, मी प्रीती, Aai Recipe Marathi तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण आज बीटचे कटलेट बघणार आहोत आणि हे कटलेट एकदम असे कुरकुरीत होतील आणि खायला पण चविष्ट लागेल. बीट हे मुलांना बिलकुलच आवडत नाही, तर तुम्ही हे कटलेट करून देऊ शकता. चला तर मग बघू आपण बीटचे कुरकुरीत कटलेट. बीटचे कटलेट बनवण्यासाठी आपण 2 बीट घेणार आहोत आणि एक मोठा आलू घेऊ. ह्या बीटचे आपण साल काढून घेतलेले आहेत, आलूचे सुद्धा साल काढले. तर आपण आता याला कुकरमध्ये 3 शिट्ट्या देऊ. जास्त याला कुक नाही करायचं, जास्त कुक जर केलं तर बीटमधलं पोषक तत्व चाललं जाईल. आता आपण कुकरमध्ये बीटचे काप करून आणि आलूचे काप करून कुकरमध्ये टाकले, तर आता याला 3 शिट्ट्या देऊ. आता बीट आणि आलू हे बॉईल झालेले आहेत, तर आपण आता हे किसणीने किसून घेऊ. आणि बीट आपण छान असं किसून घेतलेलं आहे, तर याला छान अशी बाइंडिंग येण्यासाठी आणि आपले कटलेट असे कुरकुरीत लागण्यासाठी आपण यामध्ये पोहा टाकू. जो आपण दगडी पोहे आहेत ते मिक्सीमधून बारीक करून घ्यायचे आणि यामध्ये टाकायचे. पोहे आता आपण बारीक करून घेतलेले आहेत, तर यामध्ये आपण जे बारीक केलेले आहेत पोहे ते 1 वाटी टाकू. आता यामध्ये आपण लसूण आणि मिरच्याचा ठेचा टाकू. हे खलबत्त्यामध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. 1 टीस्पून यामध्ये धने जिरे पावडर टाकायचं. किंचित यामध्ये हळद टाकू. अर्धा टीस्पून यामध्ये लाल मिरची पावडर टाकायचं आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकू. 1 टीस्पून यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आणि खूप सारी यामध्ये कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकल्यानंतर सगळं जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊ. आता सगळं जिन्नस आपण छान भिजून घेतलेलं आहे, तर आपण आता कटलेट बनवून घेऊ. आता आपण टिक्की बनवून घेऊ. मीडियम साईजचा गोळा घ्यायचा आणि याला छान असं थापून घ्यायचं, वडे बनवतो आपण त्या पद्धतीने.
आणि रवा आहे, रवा लावून घेऊ आपण. रव्याने छान कटलेट असे कुरकुरीत राहतात आणि दिसायलाही छान दिसते. पुन्हा पुन्हा एक आपण गोळा घेऊ आणि याला छान असं थापून घेऊ. थापून घेतल्यानंतर याला रवा लावायचा आणि अशाच पद्धतीने आपण सगळे कटलेट करून घेऊ. सगळे कटलेट आपण छान करून घेतलेले आहेत. आता हे कटलेट शालो फ्राय करून घेऊ. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण डीप फ्राय केल्याने कसं बीटमधलं पौष्टिकत्व कमी होते, म्हणून आपण शालो फ्रायच करू. शालो फ्राय करण्यासाठी आपण गॅसवर मीडियम साईजचा तवा ठेवलेला आहे आणि तवा छान आता गरम झाला तर यामध्ये आपण तेल टाकू. तेल आता छान असं गरम झालं तर आपण यावरनं एक एक कटलेट ठेवू. 4 कटलेट ठेवलेले आहेत आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेममध्ये हे कटलेट चांगले शालो फ्राय करून घ्यायचे. एका बाजूने कटलेट छान असे पकलेले आहेत, आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ. आपण कटलेट पलटवल्यानंतर पुन्हा छान याला असं भाजून घेऊ. छान असे क्रिप्सी होईपर्यंत हे दोन्ही बाजूने असे मस्त असे भाजून घ्यायचे, त्यामुळे खायला असे छान असे कुरकुरीत लागेल. आता दोन्ही बाजूने आपले कटलेट छान असे भाजून झालेले आहेत, शालो फ्राय झालेले आहेत. तर आपण आता कटलेट एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बीटचे कटलेट आता रेडी झालेले आहेत, एकदम असे मस्त आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्ही हे कटलेट सॉससोबत खाऊ शकता, हिरव्या चटणीसोबत, किंवा असेही खाल्ले तरी ते असे चविष्ट लागतात.
तर तुम्ही एकदा बीटचे कटलेट नक्की करून बघा आणि कटलेट केल्यानंतर माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की कटलेट कसे झाले. आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Aai Recipe Marathila like आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, मी यूट्यूबवर अपलोड केलेली कोणतीही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही.